माझा बाळ, माझा बाळ रडतोय. माझं बाळ, माझा बाळ रडतोय. काय झालं माझ्या बाळाला? माझं बाळ, बाळ. काय होतंय बाबू तुला? काय रडतोय? माझी आठवण आली का तुला? रडू नको हा, मी हाय.
माझं सोनूल सोनूल माझं चकुल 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 बाळा सपना तुला बोले डोळ्याने परवा. माझं सोनूल सोनूल माझं चकुल चकुल माझं सोनूल सोनूल माझं चकुल चकुल.
माझं सोनूल सोनूल माझं छकुल छकुल, माझं सोनूल सोनूल माझं छकुल छकुल. माझं सोनूल सोनूल, माझं छकुल छकुल, माझं सोनूल सोनूल माझं छकुल छकुल. उद्या होशील मला पित्या परी तू गोडी, दृष्टी लागेल तुला हेवा करेल कोणी. उद्या होशील मला पित्या परी तू गोडी, दृष्टी लागेल तुला हेवा करेल कोणी. भविष्यात तुझा माझा काय गुपित लपलं. माझं सोनूल सोनूल माझं छकुल छकुल, माझं सोनूल सोनूल माझं छकुल छकुल. बाळा सपनात तुला दोन्ही डोळ्याने जपलं. माझं सोनूल सोनूल माझं छकुल छकुल, माझं सोनूल सोनूल माझं छकुल छकुल. ला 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 ला.
माझा बाळ, माझा बाळ सोनू, सोनू कुठे गेला? सोनू, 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 माझा बाळ.
प्राची, अगे प्राची, काय झालं?
वरुण, काही नाही, मी एक सुंदर स्वप्न पाहत होती.
हो, कसलं?
ते जाऊ दे, तुम्ही बोलवलात मला?
अगं माझी ऑफिसची फाईल कुठे आहे?
तुमची ऑफिसची फाईल आतमध्ये आहे,
मला दे जरा.
या दे.
दादा वहिनी, दादा वहिनी, अरे कुठे आहात तुम्ही? प्रथम बाहेर या. दादा अरे कुठे आहात? बाहेर या ना.
काय झालं रे?
काय झालं?
दादा वहिनी नमस्कार करतो.
यशस्वी हो.
गौरव, आज खूपच आनंद दिसतोय, काही खास?
हा गौरव, काय आम्हाला सुद्धा सांगणार का तू?
सांगतो, सगळं सांगतो, प्रथम बसा तुम्ही. हा, आधी तोंड गोड करा.
आता बोल, कसला इतका आनंद झाला?
दादा वहिनी, मी मी डॉक्टर झालोय. हा दादा, तुमचं स्वप्न साकार केलं.
वा गौरव, अरे आज मला खूप आनंद झालाय गौरव, खरंच मला खूप आनंद झालाय.
गौरव, आज मला ना आकाशही तेरणं वाटू लागला आहे.
प्राची, तुला म्हणालो होतं ना मी, आपला गौरव एक दिवस डॉक्टर होईल म्हणून. आज खऱ्या अर्थानं यशस्वी झाला आमचा गौरव. अगं तुझी मेहनत सफल झाली.
नाही दादा, याचा सगळं श्रेय तुम्हाला जातं. डॉक्टर मी झालो असलो तरी स्वप्न तुमची होती, मेहनत माझी असली तरी प्रेरणा तुमची होती, बुद्धी माझी असली तरी कष्ट करणारे हात तुमचे होते. या हाताने खूप काय केलं आहे. माझ्यासाठी दिनरात्र एक करून माझ्यासाठी झुजला. स्वतः माझ्या माझी स्वप्न पूर्ण करता करता स्वतःला विसरला. अशा माझ्या दादा वहिनीचे कष्ट वाया कसं बरं जाऊ दे. खूप नशीबवान आहे मी, मला तुमच्यासारखे दादा वहिनी लाभले.
अरे गौरव, हे काय? आजच्या आनंदाच्या प्रसंगी तुझ्या डोळ्यात अश्रू? हा आमचा लाडका गौरव हसतानाच खूप चांगला वाटतो. तर महाशय, थोडा हसा पाहू छानसा.
गौरव, मला एक सांग, तुझा रिझल्ट अगदी दहा दिवस उशीर होता.
हो गौरव, उशिराच आहे म्हणून आज सकाळीच तर सांगितलंस तू आम्हाला.
हो वहिनी, सांगितलं होतं, पण रिझल्ट आजच होता.
अरे वेड्या, मग आम्हाला का नाही कळवलं? आम्ही दोघं सुद्धा आलो असतो ना तुझ्या बरोबर.
सरप्राईज! तुम्हाला आश्चर्याचा धक्का द्यायचा होता मला.
अरे बस झाले हा, आधी जा आणि वधू काकाचं तोंड गोडून गोड करून ये, तुझी खूपच आठवण काढतात ते.
आणि लवकर ये बरं का?
हो दादा.
लवकर ये हा.
हो वहिनी.
काय हो, आमचा गौरव इतका मोठा झाला हे खरं वाटत नाही ना?
कसं वाटेल? आपल्यासाठी तो अजून लहानच आहे ग. आपल्या मायेच्या छत्रातून तू तुला दूर कुठे करतेस? पोटच्या पोरासारखं.
वरुण, वरुण काय झालं?
काही नाही ग प्राची, काही नाही.
अहो काही नाही कसं? सांगा मला काय झालं? पत्नी आहे मी तुमची, सांगा.
प्राची, मी तुझं मातृत्व हिरावून घेतलंस ग.
पुन्हा विषय काढलात ना तुम्ही? अहो का तुम्ही स्वतःला जबाबदार ठरतात? खरं म्हणजे खरं म्हणजे त्या प्रसंगाला मीच जबाबदार आहे. त्या अवस्थेत असताना सुद्धा वैष्णवीला जायचा हट हा माझाच होता आणि त्या हट्टापायी तुम्ही मला घेऊन गेले आणि आणि अपघात झाला. म्हणजे जे काय झालं ना त्यामध्ये तुमचं काहीच दोष नाही.
नाही प्राची, कदाचित माझ्याकडून घडलेला अपराधाची ती शिक्षा असेल.
अहो अपराध? कसला अपराध?
प्राची, आठवते तुला त्यावेळी वैष्णवीला निघाण्याचा हट तुझाच होता. तेव्हा तुझ्या मागे असलेला निस्वार्थ भक्तीची मी टिंगल उडवली. देवीबद्दल तुझ्या मनात असलेला श्रद्धेची कदर केली नाही. म्हटलं होतं फक्त तुझ्यासाठी येतो मी, मला कुठल्याही देवी देवापुढं डोकं टेकलेलं आवडत नाही. आणि म्हणूनच म्हणूनच मला आयुष्यभर असा मतमस्तक होण्याची मिळालेली कठोर शिक्षा.
वरुण,
पण प्राची, मी एक वेळ जाणार आहे आणि त्या देवापुढे उभा राहून विचारणार आहे, अपराध माझा होता पण त्याची शिक्षा माझ्या प्राचीला का का? आतापर्यंत तिने निस्वार्थी तुझी सेवा केली म्हणून तिचं मातृत्व हिरावून घेतलं, ते सुद्धा कायमच. का का तिला मातृत्वाचा आनंद लाभू दिला नाही तू का?
पुन्हा चूक करता आहात तुम्ही. अहो, कोणी सांगितलं तुम्हाला की मला मातृत्व लाभलं नाही? अहो, मी ना एका मुलाची आई आहे. आई आहे मी माझ्या गौरवची. गौरव आपलाच मुलगा आहे आणि तुमच्या आणि गौरवच्या रूपाने मला सर्व काय मिळालेलं आहे.
हा तुझ्या मनाचं मोठेपण झालं, पण
पण काय? पण काय? तुम्हाला स्वतःचं मूल हवंय का?
प्राची,
वरुण, माझी कोणतीच हरकत नाही. तुम्ही दुसऱ्या लग्न.
प्राची बस, प्राची बस, काही वेड्यासारखं बोलू नकोस. अगं असा विचार माझ्या मनात कधीच आणू शकत नाही मी. खरंच खरंच प्राची.
मग मग मेहरबानी करून हा विषय काढू नका. हा, मी तुमच्यावर खूप प्रेम करते.
ओके प्राची, मी सुद्धा तुझ्यावर खूप प्रेम करतेस ग. I can't stay one minute without you. Really Prachi, I love you, I love you too much Prachi.
तुझ्यासाठी आज अशी, तुझ्यासाठी आज अशी, मी झाले रे वेडी कशी.
प्रीती फुलली या बागेत, प्रीती फुलली या बागेत, जवळी येनाशी.
सात जन्माचे रे हे गीत प्रेमाचे रे, मन जुळले असे आज दोन मनाचे रे.
तुझ्यासाठी ग आज असा, तुझ्यासाठी ग आज असा, मी झालो ग वेडा कसा. प्रीती फुलली या बागेत, प्रीती फुलली या बागेत, जवळी येनाशी.